करताय पाटलीन बाई?
हाय मी पाटलीनच जावा की ओपी राहिली तेवढी करा.
हं.
मी सावलीला बसल्या बरं उघड बोलाय आला. पाटलीन बाई ताटलीन बाई
अहो पाटलीन बाई, आम्हाला काम जमत नाही.
पाटलीन बाई काम करू करून ताटले. आता जावा तुम्ही करा.
अहो
अजून राहिले तेवढी ओपी बरा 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 करून घ्या. ती बघा ओपी तिथं किती राहिली ती. पाट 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 करून घ्या.
कुठं राहिली तिला दिसते ती.
ती बघा तिकडे खालतं राहिली ती.
आणि चार तर चार तर राहिली ती.
खोर खोर हो खोरं टाकलं ना आलं लगेच माझ्या मागं बिगी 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 बिगी.
अगा
गाड्याने गावापासून येत नाही जावा बरा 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 बरा.
आपण दोघं करू की चल.
नाही नाही मला येत नाही, तुम्हाला देते करा जावा. गड्याने वा गड्याने उपी वाढायची असते, बायाने नसते ती.
तुला येत आहे म्हणून तर तुला आणलं इकडं. तू वडू नको, तू फक्त माझ्या मागं थांब सपोर्टला.
हां नाही नाही मी येत नसती. जावा तिकडं, जावा एकटं करून या. बरं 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 जा.
पिल्लू कुठं गेले आज माझं?
ते काय झोपले ते तुम्ही बा सारखंच काम नका धंदा नको, नुसता मोबाईल मोबाईल मोबाईल.
का रे पिल्या, काय झालंय आज? मोबाईल बघतोय पिक्चर. अरे वा वा वा,
जावा करा बरं बरं बरं. घरला जायचंय. माझी मालिका मग बुडत्या.
त्या मालिकेला उठू ती फोड, सारख्या मालिकाच बघते.
जावा माझी मालिका बुडत्या. बिग बॉस आहे का आज? हा आज बिग बॉस आहे. जावा बरं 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 आवरा, जायचंय मला बघायला.
काय ती बिग बॉस आणि टिक बॉस बघून मिळतं काय की?
बिग बॉस उडील माझ. अहो लय भारी, तुम्हाला नाही त्यातलं कळत, मला लय आवडतं.
हं.
जावा बघा बरं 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 आवरा.
ते याडा धनू काय तर म्हणतो, ते ऋतिक रोशन काय तर म्हणतो, आणि ती वर्षा उसगावकर काय तर म्हणते, आणि त्याला हसत बसताय.
हा हा अहो ते पैसे मिळवत्यात म्हणून आ, पैसे तर त्यांना मिळतात, तुम्हाला काय मिळतंय? जावा कुठं चांगलेला काय तर त्यात उगवलं तर पैसे तर मिळते.
अगं त्यां त्यांना तुम्ही
जावा आजचं काम आजच करावं. आजचं काम उद्या कसली टाकलाय तुम्हाला? अशी पण कसली आहो तुम्हाला करायला.
त्यांना बघून तुम्हाला काय मिळतंय ग? त्यांना बघितल्यावर तुम्ही त्यांना पैसे मिळते, तुम्हाला नाही.
मिळू दे मिळू दे जावा, तुम्हाला बी पैसे मिळवून देतो.
तुमचा टाइम जातोय.
जावा, तुम्हाला बी कामाला लावतो.
बरं जेवायला काय आणले आज?
जेवण आता मग कशी जेवला की हो? किती तर जेवताय सा?
भूक लागली आणखी. अगं ती ओपी वाढून वाढून.
आता जायचं घरला. बरोबर आवरा काम, जाऊ घरला मग करू लवकरच जेवण.
पिले मम्मीला सांग की वा- माझ्या संग यायला.
घरात गेल्या गेल्या ना मी तुम्हाला हे करून देते, चहा बिस्किट करून देते आणि लवकर स्वयंपाक करते.
काय
जावा लवकर भर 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 आवरा.
मी नाही येत जात. मला
जावा की आवरावं तुम्ही. का मी तुमच्या पाया पडू का?
पाया पडायला काय मी काय देव आहे का देव?
कसं असते लहान लेकराला मारायचं ते नवऱ्याला काय बोलायचं नाही, मग तुम्हाला तुमच्या पाया पडती. जावा बरोबर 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 आवरा.
आई नसल्यावर
लोकांची झाली कामं तुम्ही अर्ध्यातच ठेवून कसं व बसता हा?
आई आल्यावर मळ्यात कशी, आई मळ्यात आल्यावर कशी कामं करती?
आई लाग बसू बसून खाली
हा तू मग मी आलो की करत नाही ना मुद्दाम.
कोण करते?
हा
नवऱ्यापाशी जात झाकून. नवरा असा माहेरचा असल्यावाने असतो, सासूही सासू असती.
हम्म. हम्म.
जावा करा आवरा बरोबर बरोबर बरोबर. उशीर होतोय.
मी नाही करणार जा.
जावा लवकर करा.
मला जायचंय गावात.
आळशीपणा करू नका बरं का.
मला मित्रांचा फोन आलाय तर मी चाल.